देशात दडपशाहीचे राज्य, संविधान व अल्पसंख्याकांना संपवण्याचा प्रयत्न, सर्व समाज भीतीच्या सावटाखाली, हर्षवर्धन सपकाळ. राहुल गांधींचा डरो मत संदेश अंमलात आणू व एकता व अखंडतेची मशाल घेऊन वाटचाल करू. आम्ही भारत जोडोवाले, कुटुंब फोडणारे नाही. राज व उद्धव ठाकरे एकत्र येत असतील तर स्वागतच. देशात लोकशाही व संविधानाला धाब्यावर बसवून राज्यकारभार सुरू आहे. आज सर्व समाज घटक दबावाखाली, भीतीखाली जगतोय. सत्तेतील लोक घाबरवण्याचं काम करीत आहेत. याला न डगमगता एकता व अखंडतेची मशाल हाती घेऊन पुढे जाऊ आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रेत दिलेला डरोमत संदेश अंमलात आणू, असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पुण्यात मायनॉरिटी युथ पार्लमेंट कार्यक्रमात बोलत होते. ते पुढे म्हणाले की आज संविधान, अल्पसंख्याकांना संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. सत्तेतील लोक भीती दाखवत आहेत, घाबरवत आहेत. अल्पसंख्याक समाजात भीती आहे, शेतकऱ्यांमध्ये भीती आहे, बेरोजगार तरुणही भीतीत वावरत आहे, महिला भीतीत आहे, कारण घराबाहेर पडल्या तर सुरक्षित राहू शकेन की नाही याची चिंता तिला वाटून भीती वाटत आहे. गृहिणी भीतीत जगत आहे, कारण महागाईने जगणे कठीण करून ठेवले आहे. बहुजन सुद्धा भीतीत जगत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात बोलणाऱ्यांवर कारवाई केली जात नाही, त्यामुळे शिवभक्तांमध्ये देखील भीती आहे. बहुसंख्य समाज आणि अल्पसंख्याकांचं रक्षण केले पाहिजे, परंतु देशातील परिस्थिती वेगळी आहे. या परिस्थितीचा सामना करायचा असेल तर एकता व अखंडतेची मशाल घेऊनच आपल्याला पुढे जावे लागणार आहे, असे सपकाळ म्हणाले. आज सर्वांना सोबत घेऊन जाण्याची गरज आहे. समाजासमोर जे आव्हान उभं ठाकलंय त्यातून मार्ग काढायचा असेल तर एकत्र आले पाहिजे आणि आपला विचार बदलला पाहिजे. नजर को बदलो तो नजारे बदल जाते हैं, सोच को बदलो तो सितारे बदल जाते हैं, कश्तियां बदलने की जरूरत नहीं, दिशाओं को बदलो तो किनारे बदल जाते हैं, अशा शायरी अंदाजात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भूमिका मांडली आहे. या कार्यक्रमानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. उद्धव व राज ठाकरे एकत्र येण्यावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष म्हणाले की भाजपा महाराष्ट्राचे नुकसान करत आहे, उद्योग महाराष्ट्रातून बाहेर जात आहेत, भाजपा व महायुती महाराष्ट्राच्या मुळावर उठली आहे असा त्यांचा इशारा असल्याची दाट शक्यता आहे. भाजपा महाराष्ट्र धर्माच्या विरोधात आहे, ते महाराष्ट्र धर्माचे नुकसान करत आहे. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांच्या राज्यात सर्वांना सोबत घेऊन जाण्याची परंपरा आहे, परंतु भाजपा मात्र महाराष्ट्राची भाषा व संस्कृती तोडण्याचं काम करीत आहे. याला राज ठाकरे यांच्या विचारातून दुजोरा मिळतोय. आम्ही भारत जोडोवाले आहोत, कुटुंब फोडणारे नाही. दोन परिवार एकत्र येत असतील तर आक्षेप घेण्याची गरज नाही, जोडले जात असतील तर स्वागतच आहे, असेही सपकाळ म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.